मम्मी, आज भाजीला काय बनवू?
फ्रीज मध्ये कारले पडलेले आहेत. तू बनित असती तशी भाजी बनव जी कडू नाही लागत ती, आणि डाळ भात बनव.
ठीक आहे.
तूर डाळ घ्यायची एक वाटी, अर्धी वाटी मूग डाळ, पाणी टाकून धुवून घ्यायचं. नंतर त्याच्यात शिजायला पाणी टाकायचं, मीठ टाकायचं आणि तीन शिट्ट्या घेऊन घ्यायचा. आणि नंतर कारले घ्यायचे धुवून, त्याच्या अशा चकल्या चकल्या कापून घ्यायच्या. बटाटे सोलून आता त्याच्या चकल्या करायच्या आणि टमाटे आणि कांद्याला उभं उभं कापून असं उभं कापल्यावर ना भाजीला टेस्ट खूप चांगली येते, त्याच्यामुळे तुम्ही सुद्धा असंच कापा जसं मी व्हिडिओ मध्ये दाखवलंय.
घ्यायचं.
आता आपली डाळ शिजली असेल, आता आपण चेक करू त्याला. बघा आता इकडे डाळ मस्तपैकी शिजलेली. मी तीन शिट्ट्या देऊन बारीक गॅसवर पाच मिनिटात लसूण सोलून असं त्याला कुटून घ्यायचं आणि लगेच गॅसवर कढाई ठेवायची.
मी आता लुलतं.
तेल टाकायचं, तेल गरम झालं तर मोहरी टाकायची, जिरे टाकायचे आणि कुटून घेतलेला लसूण आणि कढीपत्ता टाकायचा, मिरची टाकायची, कोथिंबीर टाकायची, हळद टाकायची, मिक्स करून घ्यायचं आणि शिजून घेतलेली डाळ टाकायची. जेवढं पाणी टाकायची तेवढं पाणी टाकायचं आणि याला आता उकळायला ठेवायचं.
घ्यायची.
गॅस मिडियम करायचं बरं का. नंतर लगेच कुकर मध्ये तांदूळ टाकायचं आणि पाणी टाकायचं. मग त्याला चांगलं धुवून घेऊन परत पाणी टाकायचं, मीठ टाकायचं आणि तीन शिट्ट्या देऊन घ्यायचं. आता लगेच कापलेलं कारलं त्याला तळून घ्यायचं, त्याला काढून घ्यायचं. तसंच बटाटा तळून घ्यायचं. आता लगेच तेल काढून घ्यायचं जास्तीचं, थोडं तेल ठेवायचं कढईत, जिरे टाकायची, कांदा टाकायचा, लसूण टाकायचा, मिक्स करून घ्यायचा. नंतर त्याच्यात लाल मिर्च पावडर, थोडीशी हळद टाकायची. आता सगळं आपण तळून घेतलेलं त्याच्यात टाकून घ्यायचं, टाकायचं आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि झाली आपली भाजी रेडी, खाऊन घ्यायचं. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा. नवीन हाय मी चॅनलवर तर मला सपोर्ट करा प्लीज.